राम भावानो, मी ज्ञानदेव शेवाळे, Prasarth Agropolyin, Ghodeshwar, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे आपले शॉप आहे. आपल्याकडे ताडपत्री, shednet हे भेटतेत. आपण shednet घेताना घेताना काय काळजी घेतली पाहिजे? shednet हे I S I mark, I S O, multi colour, one colour, virgin, non virgin कोणत्या साईजमध्ये घेणार याप्रमाणे मटेरियल खरेदी केले पाहिजे. तुम्ही मटेरियल कशासाठी वापरताय हेही तितकेच महत्त्वाचे आहे. जर तुम्ही मटेरियल किती व वर्षासाठी वापरणार आहे, वर्षासाठी वेगळं, जे व्हर्जिन घेताय ते तुम्ही तीन चार वर्षे ते मटेरियलला काही होत नाही, त्याप्रमाणे मटेरियल निवडले पाहिजे. आणि आणि मित्रांनो, तुम्ही shednet कशासाठी वापर करणार आहे? द्राक्षी सेट पाहिजे, शेडसाठी पाहिजे, कांदा चाळसाठी पाहिजे का, म्हणजे कोंबडी पालनसाठी, म्हणजे सावली करण्यासाठी पाहिजे का, शॉपसाठी पाहिजे का, उन्हापासून पिकाचं संरक्षण होण्यासाठी, जनावरांसाठी उन्हापासून संरक्षण होण्यासाठी कशासाठी वापर करणार आहे त्याप्रमाणे shednet निवडले पाहिजे. तुम्ही किती दिवस त्याचा वापर करणार आहे त्याप्रमाणे virgin material I S I mark standard कंपनीचे जर मटेरियल घेतला तर तीन चार वर्षे टिकतं. तेच material on virgin, non I S I, non ब्रँडचे घेतले तर तिथे मटेरियल जास्त दिवस टिकत नाही. त्याप्रमाणे मटेरियल खरेदी केली पाहिजे. तर आपल्याकडे काय त्या साईजचं मटेरियल आहे, त्या व्हर्जिन त्या क्वालिटीचं मटेरियल आहे ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा मटेरियल, हे व्हर्जिन मटेरियल आहे शंभर टक्के. हो हे हे द्राक्षी बागेला ते जे वापर केलं जातं ना shednet, कांदा साळसाठी, ते जे नव्वद टक्के मटेरियल आहे. हे दोन मीटर बाय पन्नास मीटरमध्ये, हे दीड मीटरमध्ये आहे. हे virgin material I S I mark हे मटेरियल आहे. हे हो, हे ब्ल्यू ब्ल्यू वेलचं आहे, I S I mark आहे. हे सत्तर टक्केमध्ये, हे सत्तर टक्केमध्ये मटेरियल आहे, व्हर्जिन मटेरियल आहे. हे मटेरियल तुम्हाला सत्तर टक्के जे आहे ते के जीमध्ये भेटून जाईल तुम्हाला मटेरियल. हे बघा आपलं नव्वद टक्के सहा मीटरमध्ये, सहा मीटर बाय पन्नास मीटर. हे द्राक्षी शेड ह्याच्यासाठी वापरलं. अग्रो शेडनेटचं आहे बघा. हे बघा पाच मीटर बाय पन्नास मीटर, हे नव्वद टक्केमध्ये. आमचा व्हिडिओ व आमची माहिती आवडल्यास आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.